संगम घाटावरती जसं कृष्णा कोयना कराडचा संगम घाट आहे, तसा आपल्या प्रयागराजमध्ये यू पीमध्ये आपल्या हिंदूंचं दैवत जिथं मानलं जातं, हिंदूंचं दैवत आहे, हिंदूंचं दैवत आहे प्रयागराज. गंगा, जमुना, सरस्वती या तिन्ही नद्या इथं आहेत आणि जमुना आणखी गंगा नदी या ठिकाणी अस वाहते, पण आपणाला य- सरस्वती नदी पाहायला मिळत नाही किंवा तिचं स्थान पण लक्षात येत नाही, पण तृप्त असणारी ही नदी त्रिवेणी असं याला म्हटलं जातं. प्रयागराजा महाकुंभ मेळा हा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर एकदा येतो. कुंभमेळे होतात, नाशिकचा पण होतो, पण तो दर बारा वर्षांनी वगैरे अशा पद्धतीने चौदा वर्षांनी होतो. पण हा एकशे चव्वेचाळीस वर्षाचा योग आहे. तिथं प्रत्येक हिंदूंना भाविकांना यावं आणि आपल्या पावन या भूमीमध्ये आंघोळ करावी आणि आपण हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो ह्याचं सार्थक करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय यू पी, जय हिंदू राष्ट्रम.